सध्या राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी या घडत आहेत. लोकसभा निवडणुकांनंतर आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकांकडे. होऊ घातलेल्या या निवडणुका नेमकं काय चित्र दाखवणार यांच्याकडे सगळ्याच नेत्यांचे त्याचबरोबर काही सामान्य नागरिकांचे देखील लक्ष हे लागले आहे. दिवाळीनंतर राज्यात निवडणुका जाहीर होतील अशा चर्चा देखील जोरदार सुरू आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्ष हे जोरदार कामाला देखील लागले आहेत. नुकतेच आपण आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला, बाप्पाचे विसर्जन केले आणि आता पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. एकंदरीत आपण पाहिले तर पितृ पंधरवड्यात आपण कोणतेही शुभ कार्य केले जात नाही असे साधारणतः बोलले जाते. अगदी याचेच तंतोतंत पालन हे राजकीय नेते मंडळी देखील करत असतात. परंतु यंदा होणाऱ्या आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर काहीसं चित्र एकंदरीत वेगळं दिसून येत आहे. याचं कारण म्हणजे पितृपक्षाला सुरुवात होऊन 2 दिवस झाले, परंतु राज्यात होणाऱ्या राजकीय बैठकांचा जोर हा हळूहळू वाढला आहे, तर दुसरीकडे जागा वाटपांवरून रस्सीखेच ही सुरू आहे. नेमकं पितृपक्षात काय घडतंय आणि हा सविस्तर काय प्रकार आहे या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे आणि या पितृपक्षात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही असे साधारणतः बोलले जाते. अगदी राजकारणी व्यक्ती देखील यांचं तंतोतंत पालन करतात, परंतु या पितृपक्षात मात्र काहीसं वेगळंच दिसून येत आहे. 17 तारखेला आपण बाप्पाचे विसर्जन केले आणि नंतर पितृपक्षाला सुरुवात झाली. आज 20 तारीख आहे, मात्र राजकीय बैठकांचा जोर हा आता हळूहळू वाढू लागला आहे. एकीकडे राजकीय बैठकांचा जोर वाढतोय तर दुसरीकडे मात्र mahayuti आणि त्याचबरोबर mahavikas aghadi या दोन्ही गटांमध्ये जागा वाटपांवरून रस्सीखेच सुरू असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. आता आपण mahavikas aghadi आणि त्याचबरोबर महायुतीमध्ये नेमकं काय चित्र आहे हे जाणून घेऊया. महाविकास आघाडीबद्दल बोलायचे झाले तर आता येत्या आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये 36 जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. या 36 जागांसाठी ठाकरे गट हा आग्रही आहे. ठाकरे गट म्हणजेच उद्धव ठाकरे यांचा गट हा सध्या चांगलाच ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसत आहे. त्याचबरोबर या 36 पैकी 6 जागांमध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये रस्सीखेच चालू असल्याचं दिसून येत आहे. याच जागा वाटपांवरून गेले 2 दिवस महाविकास आघाडीच्या वारंवार बैठका या देखील होत आहेत. या बैठकांमध्ये ठाकरे गटाकडून संजय राऊत आणि अनिल देसाई, त्याचबरोबर राष्ट्रवादीकडून जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड, तर काँग्रेसकडून नाना पटोले आणि अतुल लोंढे हे उपस्थित असतात. या 6 जागांवरून जोरदार रस्सीखेच चालू आहे. भायखळा, कुर्ला, घाटकोपर पश्चिम, वर्सोवा, जोगेश्वरी पूर्व, माहीम दादर या जागांवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात चुरस आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने देखील कुर्ला, वर्सोवा आणि घाटकोपर पश्चिम या जागांची मागणी केली आहे. पुढील 2 दिवस जागा वाटपांचा फॉर्म्युला निश्चित करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून मॅरेथॉन बैठका या देखील आयोजित करण्यात आल्या आहे. त्यामुळे या 2 दिवसात काही ना काहीतरी तोडगा निघेल असे चित्र दिसून येत आहे. एकंदरीत हे चित्र झालं आता महाविकास आघाडीचे, परंतु महायुतीमध्ये देखील जागा वाटपांवरून रस्सीखेच ही सुरू आहे. हो, हे अगदी खरं आहे. यावरून देखील महायुतीमध्ये रस्सीखेच चालू आहे. याचं कारण म्हणजे भाजप पक्षाला 155 जागा या निवडणुकांसाठी हव्या आहेत आणि 133 जागा या शिंदे गट आणि अजित पवार गट यांना वाटून घ्यायला सांगितल्या आहेत. परंतु यामध्ये शिंदे गट हा 100 जागांसाठी आग्रही आहे. शिंदे गट यांना 100 जागा लढवायच्या आहेत, तर दुसरीकडे अजित पवार गट हे 60 जागा घेणार आहेत असं निश्चित ते म्हणत आहेत. 60 जागांपेक्षा एकही जागा कमी घेतली जाणार नाही असं देखील वारंवार म्हटलं जात आहे. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत 14 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये होणाऱ्या बैठकीत अंतिम फॉर्म्युला निश्चित केला जाणार आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये भाजपची 23 आणि 24 सप्टेंबरला मुंबईमध्ये मॅरेथॉन बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर अजित पवार आणि शिंदे गटांच्याही निवडणुकांच्या अनुषंगाने बैठका या सुरू आहेत. महायुतीकडून राज्यात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील आज वर्ध्यामध्ये उपस्थित आहे. एकूणच जर का आपण पाहिले तर पितृपक्षात बऱ्याच चांगल्या गोष्टी आणि चांगले निर्णय हे घेतले जात नाहीत असे बोलले जाते. मात्र याच काळात राजकीय बैठका आणि पक्षांचे कार्यक्रम मात्र जोमात सुरू असल्याचे दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि राजकीय क्षेत्रातील अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की सबस्क्राईब करा.